शेतकऱ्याने पेरणी केली आणि उगून आलं तर शेतकऱ्यासाठी खूप जीवदान आहे. एक फूट ओल असली, एक भर जर ओल असली, तुम्ही तुमचं पेरू शकता. पेरल्याच्या नंतर ते उगवतच असतं.
शेतकऱ्यांसाठीचा पुढचा काळ कसा असणार आहे, कशा पद्धतीनं पेरणीचं नियोजन शेतकऱ्यांनी केलं पाहिजे?
काय होतं, दरवर्षी पावसाळ्यामध्ये पाऊसमध्ये जून महिना लागला की शेतकऱ्यांना पहिली गोष्ट सात जून सात जूनची शेतकरी वाट बघतो आणि योगायोगाने सात जूनच्या आधीच ढगाकडे बघायची गरजच राहिली नाही. काय झालं, जे काम समजा जे जे पाऊस पाऊस कसा असतो सात जून नंतर पडतो, पण योगायोगाने यावर्षी मे मध्ये इतका पाऊस पडला, इतका पाऊस पडला, ओढे नदी नाले वाहू लागले. म्हणजे जवळपास सांगायचं झालं तर आमच्या गावचं ते उदाहरण सांगतो की आमचं हे गुगळे धामणगाव आहे, तर दरवर्षी आमच्या गावामध्ये साडेसातशे सातशे मिलीमीटर पाऊस पडतो. पण या वर्षी आतापर्यंत आम्ही मिलीमीटर मध्ये मोजल्याच्या नंतर तर हे पाऊस जवळपास साडेतीनशे चारशे मिलीमीटर झाला. म्हणजे इतका झाला की पावसाळ्यापेक्षा जवळपास पंच्याहत्तर टक्के आता पडला. मग शेतकऱ्यांनी काय केलं, जमिनीमध्ये ओल भरपूर आहे, मग आता शेतकरी काय करायले, आधी शेतकऱ्या शेतीची मशागत करायले, तण आहे ना ते त्यांना पाळी वापसा झाल्याच्या नंतर त्याला रोटावेटर करून चांगलं शेतीची मशागत करत आहेत आणि मशागत करण्याच्या नंतर शेतकरी पेरणीच्या तयारी लागणार आहेत.
दहा जून पर्यंत पेरणी करू नये असं हवामान खात्याने सांगितलेलं आहे. कशा पद्धतीने बघता, पेरणी करावी का नाही करावी?
अं, कोणी जरी सांगितलं तर वैयक्तिक मी सांगू इच्छितो, शेतकरी इतका हुशार आहे की त्यांना म्हणजे सगळंच कळतंय. पेरणी करायची की नाही, शेतकरी काय करतो, पाऊस पडल्याच्या नंतर शेतात जातो, शेतात जमीन शेतात गेल्याच्या नंतर कुदळीनं जमिनीची ओल बघतो. जमिनीत जर ईदभर ओल झाली ना की कधी जर पेरणी केली पंधरा वीस दिवस पंचवीस दिवस पाऊस जरी नाही आला ना तर ते पीक निघत वर येत काही होत नाही. आणि ह्या पंधरा वीस दिवसात एखादा पावसाचा शिरकाव येऊन जातो. म्हणून शेतकरी काय करते, स्वतःचा निर्णय घेते आणि मुगाची पेरणीची तयारी करते, त्याच्यानंतर उडीदाच्या पेरणीची तयारी करते. काही शेतकऱ्यांकडे काय झालं, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला कापस लागवड करायचं असं तर बियाणं टोचून लावा, त्याच्यामध्ये देखील चांगले कापस उगवून निघतील. आणि त्याच्यानंतर योगायोगाने आता हे म्हणजे हे एकदम पाऊस आता बंद पडणारच नाही. आता म्हणजे सात आठ जूनला देखील, सात आठ नऊ जूनला देखील महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार आहे. म्हणजे भाग बदलत पडणार आहे पण पडतच जाणार आहे. त्याच्यानंतर दहा अकरा बारा तेराच्या दरम्यान काय होणार आहे, थोडं विश्रांती घेणार आहे. पण राज्यामध्ये चौदा जून ते अठरा जून पावसाळ्यामध्ये आतापर्यंत जून मध्ये इतका पाऊस पडला नाही तितका पाऊस या चौदा ते अठरा मध्ये पडणार आहे. आणि त्याच्यामध्ये समजा शेतकऱ्याने पेरणी केली आणि उगून आलं तर शेतकऱ्यासाठी खूप जीवदान आहे. आणि ज्या ज्या वर्षी लवकर पेरणी होती त्या वर्षी म्हणजे जी पेरणी आहे योग्य उतार देखील येतो.
दादा, अ, कुठेतरी असंही आहे, आता मे महिन्यात पाऊस पडल्यामुळे पेरण्या खोळंबल्या आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांनी आता कशा पद्धतीने पेरण्या कराव्यात, काय त्यांना काय सल्ला असणार आहे?
अं, शेतकऱ्याला एक माझं म्हणणं आहे की तुम्ही काय करा, अं, शेतामध्ये जायचं, कुदळ घेऊन जा, जमिनीचे ओल तपासा. एक फूट ओल असली, एक भर जर ओल असली तुम्ही तुमचं पेरू शकता. पेरल्याच्या नंतर ते उगवतच असतं. आणि अं, खताचं चांगलं नियोजन करा, चांगलं बियाणं निवडा. असं केल्याच्या नंतर तुमची पेरणी चांगली होईल.
कुठेतरी मे महिन्यात जास्त पाऊस झाल्यामुळे पुढचे चार महिन्याचा जो पावसाळा आहे तो कशा पद्धतीचा असेल आणि त्याला काय परिणाम शेतीसाठी होईल असेल?
अं, माझ्या अभ्यासानुसार तुम्हाला एक सांगतो, या दोन हजार पंचवीस मी एक जानेवारी मध्येच अंदाज टाकला होता की दोन हजार पंचवीस ला यावर्षी खूप पाऊस पडणार आहे. आणि तुम्हाला सांगलं होतं जून मध्ये पाऊस चांगला राहणार आहे. जूनच्या शेवटच्या आठवड्यात शेतकरी सोयाबीन पेरायला दिसतील असा देखील अंदाज दिला होता. जुलैमध्ये देखील जूनपेक्षा जास्त पाऊस राहील आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर मध्ये सरासरीपेक्षा जास्त राहणार आहे. आणि दोन नोव्हेंबरला मात्र यावर्षी मात्र थंडी येणार आहे म्हणून हे देखील अंदाज दिलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.